नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एका महत्त्वपूर्ण योजनेची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी M S C I T हा कोर्स पूर्ण केलेला आहे त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनेद्वारे पाच हजार रुपये मिळणार आहेत. तर या योजनेद्वारे सरकारकडून एकूण बत्तीस वेगवेगळ्या योजनांचा लाभ सर्वसामान्यांना मिळणार आहे. तर या बत्तीस योजनेमधली आपण जी योजना आज तुम्हाला सांगणार आहोत त्या योजनेद्वारे विद्यार्थ्यांना पाच हजार रुपये मिळणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम Maha B O C W dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला बांधकाम कामगाराची नोंदणी करणे आवश्यक आहे आणि ही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला फक्त एक रुपया ही फी ऑनलाईन भरायची आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेद्वारे एकूण बत्तीस वेगवेगळ्या योजनांचा लाभ तुम्ही घेऊ शकता. सध्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त M S C I T ज्यांनी केलेले आहे त्यांना पाच हजार रुपये कसे मिळणार हे सांगणार आहे, परंतु थोडक्यात बाकीच्या योजना पण तुम्हाला सांगतो. तर या योजनेद्वारे जे लाभार्थी असणार आहेत त्यांची मुलं जर पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असतील तर प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी प्रत्येक विद्यार्थी मुलास अडीच हजार रुपये वित्तीय सहाय्य मिळणार आहेत. त्यानंतर मुलं जर आठवी ते दहावीमध्ये शिक्षण घेत असतील तर प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी प्रत्येक विद्यार्थी मुलास पाच हजार रुपये वित्तीय सहाय्य मिळणार आहे. त्यानंतर मुलं जर अकरावी ते बारावीमध्ये शिक्षण घेत असतील तर प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी प्रत्येक विद्यार्थी मुलास दहा हजार रुपये वित्तीय सहाय्य मिळणार आहे. त्यानंतर मुलं जर ग्रॅज्युएशनमध्ये शिक्षण घेत असतील तर प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी प्रत्येक विद्यार्थी मुलास वीस हजार रुपये वित्तीय सहाय्य मिळणार आहेत. आणि मुलं जर पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये शिक्षण घेत असतील तर प्रत्येक शैक्षणिक वर्षासाठी प्रत्येक विद्यार्थी मुलास पंचवीस हजार रुपये वित्तीय सहाय्य मिळणार आहे. हे झाले फक्त शिक्षणासाठीचे मिळणारे पैसे. त्यानंतर जे लाभार्थी असणार आहेत त्यांना दोन लाखांपर्यंत घराचे बांधकाम करण्यासाठी पैसे मिळू शकतात. त्यानंतर जे लाभार्थी असणार आहेत त्यांना विवाहासाठी तीस हजार रुपये तसेच त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये. त्यानंतर जर लाभार्थ्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना दहा हजार ते पाच लाखांपर्यंत वित्तीय सहाय्य मिळू शकते. मित्रांनो, अशा बऱ्याच योजना आहेत ज्यामध्ये शासनाकडून तुम्हाला लाभ मिळू शकतो, परंतु सध्या आपण ज्यांनी M S C I T केलेले आहे त्यांना पाच हजार रुपये कसे मिळणार आहेत हे पाहू.
तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण नक्की कोणत्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, त्यानंतर नक्की कोणते डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे, अशा महत्त्वाच्या गोष्टींची माहिती सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट तसेच सर्व शासकीय योजनांचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर सुरुवातीला आपण या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना M S C I T हा कोर्स पूर्ण केल्याबद्दल वित्तीय सहाय्य मिळणार आहे त्याबाबत या संकेतस्थळावर जो शासन निर्णय प्रसारित झालेला आहे तो बघू. तर बघा, या शासन निर्णयात नक्की काय सांगितले आहे. तर लाभार्थ्याच्या विद्यार्थी मुलास संगणक शिक्षणाकरिता म्हणजेच M S C I T करिता वित्तीय सहाय्य मंडळ लाभार्थ्यांचे जे मूल M S C I T अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेले आहेत अशा प्रत्येक मुलास M S C I T पाठ्यक्रम शुल्काची प्रतिपूर्ती म्हणून रुपये पाच हजार इतके वित्तीय सहाय्य देऊ शकेल. लाभार्थ्यांचे मूल त्याने ज्या संस्थेमधून असा पाठ्यक्रम पूर्ण केला आहे त्या संबंधित संस्थेचे M S C I T प्रमाणपत्र सादर करील. म्हणजेच हे वित्तीय सहाय्य मंडळ ज्या लाभार्थ्यांनी M S C I T course पूर्ण केलेले आहे त्या बदल्यात वित्तीय सहाय्य म्हणून रुपये पाच हजार देणार आहे. परंतु लाभार्थ्यांनी M S C I T पाठ्यक्रम पूर्ण केल्याचे संबंधित संस्थेचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर पहिले आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ हे नक्की काय आहे आणि या मंडळाचा या योजना देण्यामागचा उद्देश काय आहे ते बघू. तर बांधकाम व इतर बांधकाम हे सर्वात मोठ्या असंघटित वर्गात येतात. कामगारांच्या रोजगार व सेवा शर्तींचे नियमन करण्याच्या उद्देशाने तसेच सुरक्षा, आरोग्य व कल्याणासाठीच्या उपाययोजना करण्याच्या दृष्टीने भारत सरकारने इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण कायदा एकोणीसशे शहाण्णवची तरतूद केलेली आहे. या कायद्याअंतर्गत राज्य सरकारने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार व सेवा शर्तींचे नियम दोन हजार सात मंजूर केले. आता महत्त्वाचे म्हणजे नक्की कोणाला या बत्तीस योजनांचा लाभ मिळणार आहे ते आपण बघू. तर सोप्या भाषेत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर ही त्रेपन्न कामांच्या मान्यताप्राप्त प्रकारांची यादी आहे. या यादीमध्ये ज्या प्रकारांची कामे सांगितली आहेत म्हणजेच इमारती, रस्त्यावर काम करणे, रस्ते, रेल्वे, सिंचन, ड्रेनेज, इलेक्ट्रिक लाईन्स, दूरदर्शन, दूरध्वनी, नद्या, पाणी पुरवठा, पूल, टनेल, पाईपलाईन, दगड कापणे, फोडणे, दगडाचा बारीक चुरा करणे, रंग लावणे, सुतारकाम, एसी बसवणे, त्याची दुरुस्ती करणे, लोखंडाच्या किंवा धातूच्या ग्रिल्स, खिडक्या, दरवाजे तयार करणे, बसवणे, काच कापणे, विटा व कौल तयार करणे या प्रकारची कामे जे लोक करतात त्यांना या बत्तीस योजनांचा लाभ मिळणार आहे. आता ही यादी तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि जर तुम्ही या कामांच्या प्रकारात मोडत असाल तर तुम्ही तेथे नोंदणी करून घ्या, म्हणजे तुम्हाला या योजनांचा लाभ मिळेल. आता त्यानंतर कामगार नोंदणी करण्याची पात्रता काय आहे ते आपण बघू. तर ज्या बांधकाम कामगारांचे वय हे अठरा ते साठ वर्ष आहे, तसेच त्यांनी मागील बारा महिन्यांमध्ये नव्वद दिवसांपेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले आहेत असे कामगार या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता यानंतर महत्त्वाचे म्हणजे तुमच्याकडे कोणते कागदपत्र असणे आवश्यक आहे. तर सुरुवातीला तुमच्याकडे वयाचा पुरावा हवा, त्यानंतर तुमच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र असायला हवे. आता या प्रमाणपत्राचा नमुना मी नंतर तुम्हाला दाखवतो. त्यानंतर रहिवासी पुरावा तुमच्याकडे असायला हवा, त्यानंतर ओळखपत्र पुरावा तुमच्याकडे असायला हवा आणि शेवटी तीन पासपोर्ट साईज फोटो तुमच्याकडे असायला हवेत. आता तुमच्याकडे हे नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र असायला हवे. त्याची पी डी एफ फाईल आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हे नव्वद दिवसांचे काम केल्याचे प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला बांधकाम कंत्राटदार, ठेकेदार, विकासकाचे यांच्या मार्फत भरून घ्यायचे आहे. या प्रमाणपत्रात जावक क्रमांक, जावक दिनांक, त्यानंतर जे ते फोटो चिटकवण्याची जागा आहे ते ज्या कामगाराचे प्रमाणपत्र हवे आहे त्याचा फोटो चिटकवायचा आहे. त्या फोटोवर कॉन्ट्रॅक्टदाराचा रबरी शिक्का आणि सिग्नेचर असायला हवी. त्यानंतर खाली कॉन्ट्रॅक्टदाराची सर्व माहिती भरायची आहे आणि त्यानंतर कामगाराच्या सध्याच्या कामाच्या ठिकाणाची माहिती व पत्ता भरायचा आहे. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे कामाचा कालावधी हा नव्वद दिवसांपेक्षा जास्त असणे गरजेचे आहे. तर व्यवस्थित नव्वद दिवसांपेक्षा जास्त कालावधी येथे नमूद करा. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला नोंदणी करताना अपलोड करायचा आहे, त्यामुळे हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. मित्रांनो, या बत्तीस योजनांचा लाभ घेण्याकरता तुम्हाला सुरुवातीला बांधकाम कामगाराची नोंदणी करायची आहे. तर महा बी ओ सी डब्ल्यू या साईटवर जाऊन तुम्हाला या बांधकाम कामगाराची नोंदणी करायची आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला येथे जरा खाली यायचे आहे. त्यानंतर येथे जो कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन जो हिरव्या रंगाचा बॉक्स आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला तुमचा संपूर्ण फॉर्म भरायचा आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे तसेच सर्व शासकीय योजनांचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.